नरेंद्र खेडेकरांना निवडून आणण्याचा काँग्रेसच्या मेळाव्यात निर्धार. बुलढाणा विधानसभेतील काँग्रेस कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचा मेळावा संपन्न. महाविकास आघाडीचे बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचा निर्धार बुलढाणा विधानसभेतील काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात करण्यात आला. गर्दे वाचनालय सभागृहात आज तीन एप्रिलला बुलढाणा विधानसभेतील काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, अमरावती पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरज लिंगाडे व माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या मेळाव्यात महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना निवडून आणण्यासाठी जोमाने कामाला लागण्याच्या सूचना उपस्थित मान्यवरांनी यावेळी केल्यात. या मेळाव्याला उमेदवार नरेंद्र खेडेकर, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांच्यासह बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.